राम राम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत कांद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथून. मित्रांनो, दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान हे पार पडणार आहे. निवडणुकीसाठी गेल्या महिनाभरापासून दिंडोरीत महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार हा करण्यात आला. शनिवारी प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. महायुतीकडून डॉक्टर भारती पवार तर महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. हा मतदारसंघ देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा लोकसभा मतदारसंघ आहे. यंदाच्या निवडणुकीत कांद्याचा प्रश्न हा चांगलाच गाजला आहे. आता केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी मतदारांना मोठी गॅरंटीही दिली आहे. नाशिक जिल्ह्यातील कांदा प्रश्न देशपातळीवर चांगलाच चर्चेत आला. कांद्याचे दर, कांद्यावरील निर्यात बंदी यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्याची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यात झालेल्या विविध सभामधून देखील विरोधकांनी कांदा प्रश्नावर सत्ताधाऱ्यांना सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकाही केली. महायुतीच्या उमेदवारासाठी निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथे पंतप्रधान मोदी यांनी सभेत देखील एका शेतकऱ्यांनी पंतप्रधान मोदीच्या भाषणावेळी कांद्यावर बोला असे म्हणत जोरदार घोषणाबाजी ही केली होती. यामुळे दिंडोरी लोकसभेची निवडणूक कांदा प्रश्नाभोवती केंद्रित झाल्याचे दिसून येत आहे. ही लढत आता अटीतटीच्या वळणावर येऊन पोहोचली आहे. दिंडोरीसाठी मतदान आता आज होणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमाशी महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्याशी प्र प्रसारमाध्यमांनी संवाद साधला. त्यावेळी त्या म्हणाल्या की मी निवडून आल्यास कांदा प्रश्न हक्काने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सोडवून घेईल, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. देशहितासाठी जास्तीत जास्त मतदारांनी घराबाहेर पडून मतदान करावे असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.